तर हाय, हॅलो आणि नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला माहीतच आहे, मी असे ब्लॉग बनवत राहतो, तर प्लीज कृपया सपोर्ट करा आणि अशीच साथ द्या. तर मी आज तुम्हाला इथला परिसर दाखवणार आहे, तो पावसाळ्याच्या दिवसात कसा असतो. तर खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे इथलं. तर तुम्ही पाहू शकता, इथे बकरी चरत आहेत, म्हणजे मीच ती चारण्यासाठी घेऊन आलोय. आणि खूप उंच डोंगर आहे, तर मी त्याची झलक तुम्हाला दाखवतो. तर हा आहे डोंगराचा उंच भाग. तर इथून खाली पायथ्यालगत अशी घरं आहेत. पलीकडून सुद्धा डोंगर आहे आणि हे मध्ये तलाव जो दिसतोय, तळ जे आहे ते इथून आलंय. हे मंदिर आहे. इथून या पूर्ण डोंगरांचं पाणी असं नळी ओळीने वाहत वाहत येतं आणि असं प्रचंड मोठं तळं फुल भरलेलं आहे, कारण पाऊसच इतका चालला आहे की दिवसभर पण पाऊस आहे आणि रातभर पण पाऊस चालूच आहे. त्यामुळे पिकांचं तर खूप नुकसान झालेलंच आहे. आणि तळं इतकं प्रचंड भरलं आहे की इथं पाहू शकता तुम्ही, हे रान जे आहे ते पूर्ण पाण्यामध्ये गेले. तिथे आमची मका होती आणि मका आम्ही काढलेली पाण्यात जाण्याच्या आधी, पण तरीही थोडीफार गेली मका. इथं दोन रानं काढलीत नवीन. इथं एक घर आहे आणि पूर्ण तळं भरलं आणि इथली जी विहीर आहे ती पूर्ण पाण्यात गेली. तिचा काहीच नामोनिशान फक्त दिसतोय, जे डगर आहेत ते दिसतात. आणि हे पाणी असं तळ्याचं इथून, याला सांड म्हणतात, या सांडीतून बाहेर पाणी चाललंय. इथून पूर्ण पाणी बाहेर आणि इथून हे पाणी पूर्ण वडगावला जातं. अरे, ब्लॉगच्या नादात बकरी चाललीत निघून. तर बकरी चारण्यासाठी आलो होतो, परत पाऊस आलेला आहे. अशा चळका येत राहतात. श्रावण सऱ्या या श्रावण महिन्यात सहसा श्रावण सऱ्या येतात, पण आता श्रावण महिन्यातच पूर्ण भाद्रपद महिना होऊन गेलेला आहे, कारण श्रावण सऱ्या पण येतात, मुसळधार पाऊस पण येतोय आणि या मुसळधार पावसामुळं ही परिस्थिती झालेली. यामुळे आमच्या बाजऱ्या पडलेल्या आहेत, पिकं खूप नुकसान झालेलं आहे, काकडीचं नुकसान झालेलं आहे पूर्ण. अरे बापरे, पलीकडं जे आजोबा आहेत ते चारण्यासाठी आले आहेत, तर ते त्यांचं रान मी दाखवतो तुम्हाला. एक केशरी पटकेवाले आजोबा आहेत, तर तिकडे जाऊ नये म्हणून मी यांना आत्ताच वर आणतो. तर ही काय बकरी ऐकत नाहीयेत, तर त्यांना हुड म्हणावं लागतं तरच ते ऐकतात. Hood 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 hood. तर यांना असं हुसकून लावावं लागतं, कारण जर दुसऱ्यांच्या रानात गेले तर प्रॉब्लेम होईल, कारण त्यांनी ते विकत घेतलेलं असतं म्हणून. आता वर जे इथं जे ढिगारा दिसतोय तिथून पलीकडं आमची पूर्ण आहेत, म्हणजे आमचं रान आहे चारणीसाठीचं.
हे कोकरू पिल्लू छान छोटूसं. पावसाच्या आता थेंबाने थंडी खूप वाढली, त्यामुळे आजारी पडू शकतात. पण तरी पण आणले त्यांना चारणीसाठी, कारण पूर्ण दिवस जर पाऊस राहिला तर त्यांची भूक होत नाही. तर पूर्ण इकडे डोंगर भागच आहे आणि डोंगर भाग म्हणलं की पाऊस तर राहणारच, त्यामुळे इकडं पाऊस खूप पडतो. म्हणजे आता तर हा श्रावण महिना असून सुद्धा भाद्रपद महिन्यासारखं झालंय आणि बकऱ्यांना चरण्यासाठी पण त्रास होतोय. तर काही नाही, पण चारा पण पावसामुळं होतो, पण पिकांचं नुकसान फक्त व्हायला नव्हतं पाहिजे, कारण पिकांमुळे तर बाजरी जर बाजरी निघून गेली तर पाऊस पडणं म्हणजे ठीक होतं, पण दरवर्षी बाजरी निघून गेल्यावर पाऊस पडायचा, पण यावर्षी काय प्रॉब्लेम झाला आहे काय हवामान खात्याला, हवामान खातं बिघडत चाललंय, त्यामुळे बाजऱ्या आणि बाकीची जी पिकं असतात ती यावर्षी नष्ट होत चाललीत. तर तुम्ही पाहू शकता कसं काय वातावरण आहे, भारी वातावरण आहे. करमणुकीला तर खूप छान आहे या दिवसात तसं म्हणलं तर, कारण चिकचिक एवढी होत नाही, म्हणजे शहरातनं जसं पाणी साठतं किंवा ते खूप घाण म्हणजे तसं काय होत नाही. डास यांचा प्रकार जास्त नाही, डास चावत नाहीत. पण शहरात खूप नुकसान म्हणजे खूप आजारी पडण्याचं प्रमाण जास्त असतं, तर इथे तसं नाही आहे, त्यामुळे तेवढं एक छान आहे. पण डोंगर भाग असल्यामुळे पूर्ण नळ्या होळ्या वाहून ज्या रानाच्या दिशेने जातात, तर त्यामुळे थोडा पिकांना फटका बसला आहे. पण असू द्या, आता जे नशिबात होईल ते होईल. आणि हे जर पूर्ण हे पलीकडचा आणि हा डोंगर जो दिसतोय, जर हा पूर्ण भरून पाणी असतं तर इथे मोठा धरण झालं असतं. आणि हे तुम्ही समोर पाहू शकता, तर इथं असं पसरत गेलं असतं. आणि तुम्ही पाहू शकता. आणि मी आलोय बकऱ्याकडे, तर ही बॉटल घेऊन पाण्याची, पाणी प्यायला लागतं म्हणून मी आलोय यांना चारण्यासाठी. तर प्लीज ब्लॉग आणि इथलं वातावरण आवडलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा कसं वाटलं, आणि पुढचा ब्लॉग कशाविषयी हवा हे पण कमेंट करून नक्कीच सांगा. Thank you, धन्यवाद आणि असा सपोर्ट करत राहा.